मालेगावच्या गिरणा नदीमध्ये 15 मच्छीमार अडकलेले आहेत. मच्छीमारांना वाचवण्यासाठी हेलिकॉप्टरची मदत घेणार असल्याची माहिती पालकमंत्री Dada Bhuse यांनी दिलेली आहे. गिरणा नदीच्या पाण्यामध्ये अडकलेल्या मच्छीमारांना वाचवण्यासाठी एका मच्छीमाराने देखील पुढाकार घेतलाय. बातमी Malegaon मधून आहे. मालेगावच्या गिरणा नदीमध्ये 15 मच्छीमार अडकलेत. मच्छीमारांना वाचवण्यासाठी हेलिकॉप्टरची मदत घेणार असल्याची माहिती पालकमंत्री Dada Bhuse यांनी दिलेली आहे. गिरणा नदीच्या पाण्यामध्ये अडकलेल्या मच्छीमारांना वाचवण्यासाठी एका मच्छीमाराने पुढाकार देखील घेतलाय. अडकलेल्यांसाठी पाणी आणि नाश्त्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. गिरणा नदीमध्ये 15 मच्छीमार काल अडकले आहेत. रात्री देखील त्यांना काढण्यासाठी म्हणून बचाव कार्य सुरू होतं, मात्र अंधारामुळे बचाव कार्य पूर्ण झालं नाही. सकाळपासून बचाव कार्य सुरू आहे, मात्र तरी देखील पाण्याचा वेग खूप असल्यामुळे या बचाव कार्यामध्ये अडथळे येत होते. तर पालकमंत्री Dada Bhuse यांनी आता दिलेल्या माहितीनुसार हेलिकॉप्टरचा वापर उपयोग इथे केला जाणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी संतोष खताळ आपल्याशी जोडले गेलेले आहेत. संतोष, जे 15 मच्छीमार गिरणा नदीमध्ये अडकलेले आहेत त्यांना काढण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत, मात्र आता हेलिकॉप्टरची मदत घेणार असल्याचं Dada Bhuse म्हणतायत. काय अधिकची माहिती आहे?
बरोबर आहे. काल रात्रीपासून जवळजवळ 12-20 तासापासून जवळजवळ 15 मच्छीमार जे या गिरणा नदीच्या पात्रात काल अडकले होते.
जी
मात्र काल रात्री उशिरापर्यंत हे त्यांना वाचवण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. मात्र पाण्याचा वेग जास्त असल्याने तिथे त्यांना वाचवण्यामध्ये प्रयत्न देखील करून सुद्धा पाण्याचा वेग असल्यामुळे तिथे रात्री ते बचाव करण्यास थांबवण्यात आलं होतं. मात्र आज सकाळी काही मच्छीमारांनी धाडस करून त्यांना नाश्ता आणि जेवण पोत जाऊन तिथे नेल्यानंतर त्यांना ते देण्यात आलं. तो मच्छीमार पण तिथे थांबला आहे. आणि आता थोड्याच वेळापूर्वी माहिती Dada Bhuse यांनी माहिती दिली की हेलिकॉप्टर बोलून त्यांना बाहेर काढण्यात आल्याची माहिती मिळते.
जी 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 मात्र एका मच्छीमाराने प्रयत्न देखील केला होता त्यांना सोडवण्याचं, नेमकं काय घडलं होतं?
सोडवण्यासाठी तो म्हणजे काल जवळजवळ 20 तासापासून तिथं त्यांना जेवणाची व्यवस्था नव्हती. मात्र आज जो मच्छीमार आहे तो पाठीवरती प्लास्टिकच्या बॅग घेऊन पोत जाऊन त्यांना त्यांनी नाश्त्याची आणि जेवणाची सोय केली. त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केला पण तो खूप
म्हणजे 12 मच्छीमार हे काल अडकले होते आणि त्यांना मदत करण्यासाठी म्हणून अजून काही मच्छीमार तिथे गेले आणि तेही अडकले, असं झालंय का?
नाही, नाही तसं नाही, त्यांना नाश्त्याची सोय केली, धाडस करून तो नाश्ता देण्यासाठी तिथे गेला सकाळी आज.
जी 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 या संदर्भात अधिक माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.